गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती मुक्ताईनगर यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुक्ताईनगर तर्फे निवेदन. गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती मुक्ताईनगर यांना बदलापूर येथील एका शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलीवर शाळेमधील कर्मचाऱ्यांनी अत्याचार केल्याबाबत ही बाब मनसेच्या महिला परिषदेने पाठपुरावा केल्यानंतर ही घटना उघडी आणल्याबाबत त्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयी उपाययोजनाची काटेकोर अंमलबजावणी करणे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार चोवीस प्रकरण दोनशे त्रेचाळीस एच डी जी आर प्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे पोलिसांना गुन्हा नोंदवा लागला. आरोपीला तात्काळ अटक करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाला विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेकरता उपाययोजनेचा अध्यादेश तातडीने शासनाने काढला आहे. राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व पक्षाचे नेते अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने जळगाव जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे यांच्या आदेशानुसार प्रत्येक शाळेमध्ये मनसे पदाधिकारी कार्यकर्ते व अंगीकृत संघटनातर्फे शासन निर्णय घेऊन शाळा प्रशासनाला व याबाबत अवगत करावे, या विद्यार्थ्यांची काळजी घ्यावी असे आदेश या निवेदनतर्फे देण्यात आले आहे. सोबत मुख्याध्यापक व जिल्हा परिषदेच्या शाळांना माध्यमिक शाळांना मनसे निवेदनपत्र पाठवावे. शाळांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसून भविष्यात बदलापूर सारख्या घटना होणार नाही याची काळजी मुख्याध्यापक व शालेय समितीचे अध्यक्ष समाजसेवक यांनी काळजीपूर्वक हाताळावे व सुरक्षेसाठी प्रबळ कार्यप्रणाली अंमलबजावणी करावी यासाठी निवेदन देण्यात आले.
माननीय राजसाहेबांच्या आदेशान्वये अमित साहेब ठाकरे आणि जिल्हा अध्यक्ष आमचे जमील भाऊ देशपांडे यांच्या आदेशानुसार आम्ही गट साधन केंद्र, पंचायत समिती, शिक्षण अधिकारी, आम्ही सर्व प पदाधिकारी, मनसे प- पदाधिकाऱ्यांनी आज ठोसर साहेबांना निवेदन दिले. माननीय जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट जमील भाऊ देशपांडे यांच्या आदेशान्वये आम्ही पत्र तयार केलं आणि त्यांना दिलेलं आहे. सदर महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी फेरी मारणार. अंमलबजावणी काय झाली, प्रत्येक शाळेमध्ये C C T V camera लागलेला आहे का, काही मदत लाग लागत असेल तर मनसे पदाधिकाऱ्यांची मदत आम्ही त्यांना पत्रात लेखी सुरुवात दिलेली आहे. मनसे पदाधिकाऱ्यांची आवश्यकता भासल्यास आम्हाला कळवणे किंवा आम्हाला फोन करणे, आम्ही त्या मदतीसाठी धावून येऊ. एक अत्यंत दुःखदायक ही घटना बदलापूर आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. अनेक अनेक घटना ह्या महाराष्ट्रात महिला लहान मुलांवर अत्याचार, लैंगिक शोषण या घटना वाढत आहेत. शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि संबंधित व्यक्तीला फाशी शिक्षा द्यावी. अशी घटना पुन्हा भविष्यात होऊ नये त्या निषेधार्थ आज आम्ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पंचायत समितीला निवेदन दिलेले आहे.
याप्रसंगी मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई, प्रहार दिव्यांगांचे अध्यक्ष उत्तम भाऊ जुमडे, शहराध्यक्ष मंगेश कोळी, उपाध्यक्ष सुनील कोळी, करकी गट अध्यक्ष योगेश कोळी, संपर्क अध्यक्ष विजय भोलाने, सुपर धनगर यांच्यासह मनसे पदाधिकारी उपस्थित होते.